नगराध्यक्षाच्या उमेदवार भाषण करताना चिठी द्यायला लागली की ताई जरा ब्रेक लावा, थांबवा. म्हणजे याचा अर्थ त्या निवडून आल्यानंतर त्यांच्या गाडीचं स्पीड हे दीडशेपेक्षा जास्त असणार आहे. कारण त्यांना कळलं की या शहराला मला काय द्यायचं आहे, या शहराला मला स्वच्छ पिण्याचं पाणी द्यायचं आहे, या शहराला मला खऱ्या अर्थानं चांगले रस्ते द्यायचे आहे, गटार योजना द्यायची आहे, या शहराला मला बगीचा निर्माण करायचा आहे, या शहराच्या बाजूला असणाऱ्या एम I D C मध्ये आम्हाला चांगला उद्योग आणायचा आहे. अरे एवढा अभ्यास असणारा, व्हिजन असणारा नगराध्यक्षाचा उमेदवार खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी भाजपनं दिलेला आहे, भारतीय जनता पक्षानं दिलेला आहे. आणि म्हणून आपण फक्त एकच ध्यानात ठेवायचं, कुणी काय म्हणून दे, मतदानाला आत गेलं, दिसलं कमळ की दाबलं बटन, बाकी काही करायचं नाही, काही करू नका. कारण या व्यासपीठावरती मालक तुमच्या बाजूला आहे, माझे आमदार तुमच्या बाजूला आहे, पालकमंत्री तुमच्या बाजूला आहे, राज्याचा मुख्यमंत्री तुमच्या बाजूला आहे. जर सगळं सरकार मोहोळचा विकास करायला उभा असेल तर मोहोळवासियांनी एकदा ठरवलं पाहिजे की पाच वर्ष आम्ही आता भाजपच्या हातामध्ये मोहोळ शहराचा विकास करण्यासाठी सत्ता देत आहोत. आणि मी खात्री देतो, तुम्ही अडीच वर्ष, पाच वर्ष सत्ता द्या, अडीच वर्ष तुम्ही काम बघा. जर अडीच वर्षामध्ये विकास नाही झाला तर तुम्ही सदाभाऊला बोलवा, मी मोर्चा काढायला तुमच्याबरोबर पहिल्यांदा पुढे असेल, तुम्हाला सांगतो. मालक मोर्चा काढायला म्हणले, लोक टाळ्या वाजवायला लागली, लोकांच्या लक्षात आलं सदाभाऊ मोर्चा काढणाराच गडी आहे. पण आता मला खात्री आहे की जयाभाऊ मोर्चा काढू देणार नाही, कारण विकासाची गंगा घेऊन मान मधनं मान गंगा घेऊन आलेला हा विकास पुरुष आहे. कारण जयाभाऊ हा संघर्षातला माणूस आहे, लढा देत देत हा माणूस उभा राहिलाय, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये संघर्ष करत करत हा माणूस उभा राहिलाय. आणि म्हणून मी इथल्या शहरवासियांना सांगतो की भारतीय जनता पक्ष हा सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे.
मग तो सुतार असेल, लव्हार असेल, माळी असेल, कुणबी असेल, गोरगरीब मराठा असेल, या मातंग असेल, चर्मकार असेल, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणारा एकमेव पक्ष आणि एकमेव नेता या महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचं नाव आहे देवाभाऊ. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एकदा तुम्ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये द्या, एक विकासाचं मॉडेल म्हणून या सोलापूर जिल्ह्यामध्ये ही नगरपालिका नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण सगळे येत्या दोन तारखेला भर भरून मतदान कराल, कमळाच्या चिन्हावरती बटन दाबून. याच्याविषयी मला अजिबात मनात शंका नाही, कारण विजयाची पहिली सलामी ही सुद्धा सोलापूर जिल्ह्यातूनच झालेली आहे आणि ती मोहोळ तालुक्यातूनच झालेली आहे. पुढं वापर काय गावाचं नाव मला माहित नाही, तुम काय अनगर बिनगर काय तर गाजलंय गाव, मला माहित नाही तुमचं. म्हणजे टीव्हीवर तुमच्या गावाचं नाव मालक येत होतं, मी टीव्हीवर बघत होतो, कोणतरी बोललं काय सगळ्याचा नाद करायचा पण कुठला तरी नाद करायचा नाही. पण तुम्ही मालक बोलला, पोरग बोललं म्हणून, मालक असं नसतं या, आलं अंगावर तर घ्यायचं शिंगावर, घ्यावं लागतं मालक काय. आणि तुमचा जर स्वभाव लढाई लढण्याचा आहे, तुम्ही अनेक मालक लढाई लढलेले आहेत, त्यामुळं तुम्ही मी तुमच्या मुलाचं अभिनंदन करतो, कारण खऱ्या अर्थानं त्यानं मेनातनं काढलेली तलवार, त्या तलवारीला रक्त लागल्यावरच मेनात घातले, मी खऱ्या अर्थानं त्याचं अभिनंदन करतो. आता मालक ही जी बी बातमी तयार होईल, पण आमचं आयुष्य गेलं वाड्याला दगड, त्यामुळं तुमच्या पोरानं योग दगड मारल्यावर मला बरं वाटलं, म्हणलं कोणतरी गडी आपल्या जोडीला आला या. आणि म्हणून निश्चितपणानं सर्वसामान्य माणसाची लढाई आपल्याला उभा करायची आहे, तळागाळातल्या माणसाची लढाई आपल्याला उभा करायची आहे. आणि तळागाळातला माणूस ज्या दिवशी उभा राहील त्याच दिवशी खऱ्या अर्थानं विकासाचं पर्व सुरू होईल आणि ते सुरू व्हावं या मोहोळ शहरापासून एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.